नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवर मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, जर तुम्ही टेलर असाल, बुटीक ओपन करण्याचा विचार करत असाल किंवा तुम्हाला टेलरिंग काम शिकण्याची इच्छा असेल, आवड असेल, टेलरिंग काम तुम्ही जस्ट सुरू केलं असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप खास होणार आहे. तर व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, स्किप न करता, म्हणजे तुम्हाला टेलरिंग कामातले जे काही बारकावे आहेत ते तुमच्या अगदी लक्षात येणार आहेत. आणि हो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बाजूचं बेल आयकन प्रेस करायचं आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे जे नवनवीन टॉपिकचे व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. तर चला मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा मैत्रिणींनो, टेलरिंग कामामध्ये सगळ्यात पहिलं जे आहे ते आपल्याकडे लागणार आहे ते म्हणजे मशीन. मशीन आपल्याकडे असेल तर आपण सगळ्या काही गोष्टी करू शकतोय. बघा, जर तुम्हाला ब्लाऊजमध्ये इंटरेस्ट नसेल, तुम्ही कुठले पण गोष्टी स्टिच करू शकताय, पैसे कमवू शकताय. पैसे कमवण्याचं एकमेव साधन आपल्याकडे असायला पाहिजे ते म्हणजे मशीन. आपल्या ह्या मशीनवरच आपण खूप साऱ्या गोष्टी करू शकतोय. ठीक आहे, मग तुम्ही एखादे सेकंड हँड किंवा नवीन वगैरे जर तुमचं बजेट असेल चांगलं तर तुम्ही नवीन पण घेऊ शकताय किंवा सेकंड पण घेऊ शकताय. ठीक आहे, तर याच्यामध्ये कुठलं मशीन घ्यायचं आहे तर बघा, एक हाफ सेटल येतं, एक असतं आपलं फुल सेटल असतं, आणि आता सध्या जे आहे चालू ते म्हणजे high speed machine. Half settle मशीनवर पण आपण खूप साऱ्या गोष्टी करू शकतोय, सगळं काही आपण स्टिचिंग करू शकतोय. त्याच्यामध्ये आपण ब्लाऊज वगैरे, ड्रेसेस सर्व काही करू शकतोय, नऊवारी, घागरा सर्व काही त्याच्यावरती स्टिचिंग करता येतं हाफ सेटलमध्ये पण. एवढंच आहे की ते जास्त वेळ आपण काम नाही करू शकत त्याच्यावरती, त्यासाठी आपल्याला फुल सेटल असलं तर परफेक्ट आहे. फुल सेटल म्हणजे आता अरुण अम्ब्रेला कंपनीची आपल्याकडे मशीन्स अवेलेबल असतात आपल्या मार्केटमध्ये, तुम्ही जाऊन चेक करू शकताय. आणि आता सध्या जी ट्रेंडमध्ये आहे ती आहे हाय स्पीड मशीन, पण तिचं थोडंसं हेवी बजेट आहे. तुमचं जर बजेट कमी असेल तर तुम्ही सेकंड हँड मशीन पण घेऊ शकताय. ओके, तर बघा, सगळ्यात पहिलं टूल जे आहे ते आपल्याला लागणार आहे ते म्हणजे मशीन. त्यानंतर दुसरं जे आहे ते बघा measurement टेप, आणि याच्यामध्ये आपल्याला measurement घेता येणं जास्त गरजेचं आहे. मेजरिंग टेप जो आहे तो आपल्याकडे एकदम व्यवस्थित असा असला पाहिजे, म्हणजे त्याच्यातले जे काही नंबर्स आहेत ते आपल्याला क्लिअर दिसले गेले पाहिजे, अशा स्वरूपाचा आपला टेप असायला पाहिजे. तर बघा, हा अशा स्वरूपाचा आपला मेजरिंग टेप असतो. याच्यामध्ये बघा एका साईडला आपल्याला हे इथे तुम्हाला आता हा फ्रंट कॅमेरा आहे त्याच्यामुळे तुम्हाला उलट दिसत असेल. या साईडला जे आहेत 1 2 3 आकडे जे मोठे मोठे आहेत ते असतात आपले इंचाचे. त्याच्यानंतर त्याच्या बॅक साईडने असतात, ह्या बाजूने असतात बघा, ह्या बाजूने जे असतात ते असतात सेंटीमीटर. याचे पण आकडे तुम्हाला उलटे दिसत असतील कारण की जो कॅमेरा आहे तो फ्रंट कॅमेरा आहे. तर बघा, हे अशा स्वरूपाचे हे सेंटीमीटर हे बारीक आकडे असतात, याच्याने आपण कपडा वगैरे मोजू शकतोय. आणि हे जे आकडे आहेत याच्याने आपण कटिंग करायचं आहे, आपलं measurement घ्यायचं आहे. ठीक आहे, measurement साठी आपल्याला हे जे इंचाचे आकडे आहेत त्याचा आपल्याला वापर करायचा आहे. टेप सोबतच आपल्याला हवी असते ती म्हणजे कैची. जर कैची हे एक असं टूल आहे की ज्यामध्ये की जी आपल्यासाठी खूप उपयोगात पडणारी आहे. त्याच्याने आपण कटिंग करू शकतोय, स्टिचिंगला ती मदत करणार आहे आपल्याला. खूप साऱ्या गोष्टींसाठी आपल्याला कैची जी ही ती उपयोगात पडते. परंतु हे कटिंग करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, पेपर कटिंगसाठी आपल्याला वेगळी कैची ठेवायची आहे आणि कपड्याच्या कटिंगसाठी आपल्याला वेगळी कैची ठेवायची आहे. म्हणजे जी धार आहे आपली ती पेपरवर जर आपण तीच कैची वापरत असू तर तिची जी धार आहे ती कमी कमी होत जाते, लवकर झिजून जाते ती. त्यामुळे पेपर शक्यतो कपड्याच्या कैचीने कटिंग नाही करायची आहे. पेपर कटिंग करायला आपल्याला वेगळी कैची असायला पाहिजे. ठीक आहे, त्यानंतर दुसरं एक टूल आहे ते म्हणजे आपल्याकडे स्केल्स असणं गरजेचं आहे. तर याच्यामध्ये खूप सारे स्केल आहेत. त्यामध्ये एक लाईनवाली स्केल येते, एल शेप आकाराची स्केल येते, आर्महोल शेपर असतं, त्यानंतर स्ट्रेट लाईनसाठी स्ट्रेट अशी स्केल असते. हे सर्व काही तुम्हाला मी आपल्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये पण दाखवणार आहे की आपल्याला कुठल्या कुठल्या गोष्टींची आवश्यकता असते. परंतु आज मी तुम्हाला फक्त तोंडी सांगणार आहे की अशा पद्धतीने आपल्याला या सगळ्या गोष्टी आपल्याकडे असणं गरजेचं असतं. त्यानंतर बघा, हे टूल झाल्यानंतर स्केल वगैरे ते झाल्यानंतर धागे आपल्याकडे तुम्हाला माहितीच आहे, धाग्याशिवाय तर आपण काम नाही करू शकत आहे, कपड्याशिवाय काम नाही करू शकत आहे. या सगळ्या गोष्टी आपल्याकडे असणं आवश्यक आहेत. आता मेन जी गोष्ट आपल्याला बघायची आहे ती म्हणजे शिलाई कामामध्ये आपल्याला सगळ्यात पहिले कुठली गोष्ट यायला पाहिजे, तर ती म्हणजे आपल्याला measurement व्यवस्थित घेता यायला पाहिजे. जर तुम्हाला स्वतःचं measurement जर व्यवस्थित घेता आलं तर तुम्ही इतरांचं measurement व्यवस्थित आणि परफेक्ट असं घेऊ शकताय. ठीक आहे, तर बघा measurement आपल्याकडे परफेक्टली येणं गरजेचं आहे. measurement मध्ये आपण कोणते कोणते पॉईंट्स घेणार आहोत आता मी ते पॉईंट्स मी तुम्हाला सांगणार आहे. आतापर्यंत आपल्याला शिलाईमध्ये काय काय गोष्टी लागणार आहे हे आपलं झालं, परंतु measurement सगळ्यात पहिले तर आपल्याला measurement घेणं आवश्यक आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला कुठले कुठले पॉईंट्स घेणं महत्त्वाचे आहे ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर याच्यामध्ये आपल्याला सगळ्यात अगोदर मोजायचं आहे ते म्हणजे शोल्डर. तर शोल्डर आपल्याला कुठून मोजायचं आहे, ह्या पॉईंटपासून ह्या पॉईंटपर्यंत. ओके, ह्या पॉईंटपासून ते ह्या पॉईंटपर्यंत आपण इथे शोल्डरचं measurement घेणार आहोत. अगदी आपले हात खाली ठेवायचे आहेत. हात खाली ठेवल्यानंतर हा जो मुडपलेला भाग दिसतो ना आपला, इथे इथे एक हड्डी असते, ह्या हड्डीपासून ह्या हड्डीपर्यंत म्हणजे दोन्ही साईडला आपल्याला शोल्डरचं measurement घ्यायचं आहे. ओके, त्यानंतर बघा याच्यानंतर आपल्याला जे measurement घ्यायचं असतं ते म्हणजे चेस्टचं. याच्यामध्ये अपर चेस्ट पण येते, अपर चेस्ट म्हणजे वरती येते. मी तुम्हाला दाखवते माझ्या याच्यावरती कशा पद्धतीने घ्यायचं आहे ते. हे बघा, स्वतःचं measurement घेता येणं गरजेचं असतं.
तर बघा इथे जे आहे इथे मी अशा पद्धतीने अपर चेस्टचं measurement घेतलेलं आहे. ओके, हे अपर चेस्टचं measurement येतं. त्यानंतर खाली यायचं आहे, म्हणजे अपर चेस्ट नंतर खाली आपण चेस्टचं माप घेणार आहोत. जिथे आपले चेस्ट असते त्याचं मी संपूर्ण माप इथे घेणार आहे. तर त्याचं जे measurement आहे बॅक साईडला आपल्याला एकदम व्यवस्थित असा स्टेप ठेवायचा आहे आणि मग इथून आपल्याला अशा पद्धतीने हे measurement बघायचं आहे. ओके, जे काही तुमचं measurement येत असेल ते तुम्ही घेऊ शकताय. ठीक आहे, मी फक्त तुम्हाला मेथड दाखवणार आहे, measurement सांगणार नाहीये कशा पद्धतीने. सगळ्यात अगोदर शोल्डर घ्यायचंय, त्यानंतर अपर चेस्ट घेतलं मी, त्यानंतर चेस्ट घेतलं, त्यानंतर यायचं आहे आपल्याला वेस्टकडे. तर वेस्ट आपलं असं घ्यायचं आहे. हे बघा तुम्हाला दिसत असेल, वेस्ट मी इथे घेणार आहे. ओके, त्यानंतर वेस्ट झालं, त्यानंतर बघा आपल्याला उंची मोजायची आहे. तर स्वतःची उंची आपण बॅक साईडने मोजू नाही शकत, बरोबर की नाही. तर त्याच्यासाठी काय करायचं आहे, हा जो टेप आहे हा अगदी मिडल पॉइंटला ठेवायचा आहे शोल्डरच्या. शोल्डर आणि आपले जे गळा मान आहे इथे शोल्डर आणि जी मान आहे त्याच्या अगदी मिडल पॉइंटला इथे आपल्याला टेप ठेवायचा असतो. तर इथे मी असा ठेवून घेते आणि त्यानंतर इथे एकदम सरळ स्ट्रेट असा टेप ठेवायचा आहे. जो आपला शेप आहे चेस्टचा तो असा राऊंडमध्ये घ्यायचा आहे. बघा इथे मी राऊंडमध्ये घेतलेला आहे आणि मग त्याच्यानंतर इथे आपल्याला जेवढं उंची हवी असेल तेवढी आपण घेऊ शकतोय. ठीक आहे, आता मी जी माझी उंची घेणार आहे एक मी तुम्हाला दाखवून देते की मी जी माझी उंची घेणार आहे ती मी 13 इंचाची घेणार आहे. त्यामध्ये मी 1 इंच प्लस करणार आहे, म्हणजे 14 इंचाची माझी उंची होणार आहे. ठीक आहे, यानंतर बघा गळ्याचं measurement घ्यायचं आहे. तर गळ्याचं measurement सेम असंच घ्यायचं, मिड पॉइंटला, शोल्डरच्या बिलकुल मिड पॉइंटला आपल्याला इथे टेप ठेवायचा आहे आणि मग इथून आपण सरळ असं गळ्याचं measurement घेऊ शकतोय. तर जेवढा तुम्हाला घ्यायचा असेल तेवढा तुम्ही घेऊ शकताय. 6 इंचाचा घ्या, 6.5चा घ्या, 7चा घ्या. ओके, तुम्हाला जे आवड असेल ते तुम्ही घेऊ शकताय. 5 इंच, 5.5 इंच घेतला तरी पण चालतो. ठीक आहे, यानंतर घ्यायचं आहे आपल्याला बाहीचं measurement. तर बाहीमध्ये बघा अशा पद्धतीने घ्यायचं आहे, अगदी टोकाला इथे आपल्याला ठेवायचा आहे असा टेप आणि मग इथून मी बाहीचं measurement मोजणार आहे. ओके, जे काही आपलं measurement येणार आहे ते आपल्याला इथे घ्यायचं आहे. त्यानंतर दंडघेरची गोलाई घ्यायची आहे. तर दंडघेरची गोलाई मी इथे ही अशा पद्धतीने घेत आहे. हे बघा, तर इथे दंडघेरची जी गोलाई आली आहे माझी ती 13 इंच आलेली आहे. ओके, जे काही तुमचं measurement येणार असेल त्यानुसार तुम्हाला हे सर्व कामं करायचे आहे. तर बघा मैत्रिणींनो, आपल्याला टूल कशा पद्धतीचे पाहिजे आहे, टूलबद्दल मी तुम्हाला माहिती सांगितली आहे. त्यानंतर measurement, बेसिक गोष्ट आपली मेजरमेंटपासूनच सुरुवात होते, त्याच्यामुळे मी तुम्हाला इथे measurement कसं घ्यायचं आहे हे पण दाखवलेलं आहे. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, जर तुम्ही शिलाई क्लास करण्याचा विचार करत असाल आणि तुम्हाला जर कुठे मिळत नसेल की कशा पद्धतीने आपण शिलाई क्लास करू शकतोय, तर जर तुम्हाला आमच्याकडे क्लास जॉईन करायचा असेल तर आमचं ॲप आहे दीप्स कोचिंग नावाचं. दीप्स कोचिंग गुगल प्ले स्टोअरवरती तुम्ही जाऊन सर्च करू शकताय आणि तिथे तुम्हाला भरपूर सारे कोर्सेस मिळून जाणार आहेत, अगदी छोट्याशा किमतीमध्ये, बिलकुल तुमच्या साडीच्या किमतीपेक्षाही कमी किमतीमध्ये. तर मग काय बघतायत, पटकन जा, दीप्स कोचिंग ॲप डाउनलोड करा आणि आपली जर्नीला सुरुवात करा. ओके, तर बघा मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कशा पद्धतीने आपले टूल असले पाहिजे आणि आपलं measurement कशा पद्धतीने घ्यायचं आहे, जे की फार इम्पॉर्टंट आहे आपल्या टेलरिंग कामामध्ये, तर ते आपण इथे शिकलेलो आहोत. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे याची कमेंट मला नक्की करायची आहे. आणि हो, व्हिडिओ जो आहे तो लाईक करण्यालायक आहेच, म्हणून एक लाईक नक्की करायचा आहे. आणि हो, चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, बाजूचं बेल आयकन प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे जे काही नवनवीन व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. तर चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ इथेच संपवूयात. भेटूयात पुढच्या एका नवीन आणि खास अशा व्हिडिओमध्ये, जिथे काही तुम्हाला शिलाई संबंधित बऱ्याचशा गोष्टी शिकायला मिळणार आहेत. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.